बघा वाघ हो, एका घनाचा कर्ण एक चार वर्गमुळात तीन सेमी, तर त्या घनाचे घनफळ काढा. मग काय सूत्र आहे? घनाच्या कर्णाचं एक सूत्र आहे, लक्ष द्या. घनाचा कर्ण, घनाचा कर्ण, घनाचा कर्ण बरोबर चार, सॉरी, घनाचा कर्ण बरोबर वर्गमुळात तीन गुणिले बाजू, है ना. घनाचा कर्ण बरोबर वर्गमुळात तीन गुणिले बाजू. घनाचा कर्ण किती? चार वर्गमुळात तीन. घनाचा कर्ण किती आहे? चार वर्गमुळात तीन बरोबर वर्गमुळात तीन गुणिले बाजू. मला सांगा, गुणिले गुणिलेच गुणिले वर्गमुळात तीनचं भागिले वर्गमुळात तीन, तीन तीन कटा, बाजू किती? चार. मग घनाचे घनफळ काढा म्हणते. घना घनाचे घनफळ म्हणजे कोणाचं सूत्र? बाजूचा घन. घनाचे घनफळ बाजूचा घन. बाजूचा घन म्हणजे कोणाचा घन? चारचा घन, चौसष्ट घन सेमी, चौसष्ट घन सेमी. आलं का?